मंडळी, प्रत्येक राशीचे विविध असे महत्त्व असते, परंतु त्यातील काही राशी अशा असतात ज्यांचा स्वभाव किंवा त्यांच्यातील इतर गोष्टी या जन्मतःच चांगल्या असतात. त्यातील एक आहे Mithun रास. ज्या व्यक्तींच्या नावाचे पहिले अक्षर का, की, कु, घ, ड, छ, के, को, ह या अक्षरापासून सुरू होते त्यांची रास Mithun असते. Mithun rashi ही राशी चक्रातील तिसरी रास आहे. या राशीचे स्वरूप स्त्री आणि पुरुष आलिंगनबद्ध दर्शवते. यांचा राशी स्वामी बुध ग्रह आहे. जाणून घेऊया Mithun राशीचे 2025चे वार्षिक Rashi bhavishya काय असणार आहे. प्रिय Mithun rashi, तुम्हाला पुढचे वर्ष हे भरभराटीचे जावो. Mithun राशीच्या प्रेरणादायी आणि प्रेमळ स्वभावामुळे Mithun राशीच्या लोकांमध्ये एक अद्वितीय आकर्षण असते. तुमची प्रभावी संभाषण कौशल्ये आणि मैत्रीपूर्ण, मजेदार, प्रेमळ स्वभाव तुम्हाला आजूबाजूला राहण्याचा आनंद देतात. तुमचा उत्साह आणि ऊर्जा खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. नवीन कल्पना जाणून घेण्याची आणि एक्सप्लोर करण्याची तुमची उत्सुकता तुमच्या बौद्धिक कुतूहलाचा आणि खुल्या मनाचा पुरावा आहे. Mithun राशीच्या चिन्हाखाली जन्मलेले लोक सहसा स्वतःला व्यक्त करण्यात सक्षम असतात. तुम्ही लेखी आणि मौखिक संप्रेषणात उत्कृष्ट आहात. तुमच्यामध्ये नेहमीच एक लपलेली बाजू असते जी फक्त तुमच्या जवळच्या लोकांनाच माहीत असते. तुम्हाला प्रवास करायला आवडते आणि कंटाळवाणेपणा दूर करण्यासाठी साहसी क्रियाकलापांमध्ये सहभागी होता. परिणामी तुम्हाला कधीकधी बेजबाबदार आणि चंचल मनाचे मानले जाते. Mithun Rashi भविष्य 2025 नुसार हे वर्ष Mithun राशीच्या लोकांसाठी यशस्वी ठरणार आहे. Mithun राशीला यावर्षी केवळ नेतृत्व, सामर्थ्य आणि शक्तिशाली आभास लाभणार नाही, तर तुम्हाला वैयक्तिक आणि व्यावसायिक वाढीसाठी भरपूर संधी देखील मिळतील. हे वर्ष Mithun राशीसाठी सकारात्मक बदल आणि रोमांचक नवीन उपक्रमांचे वचन देते. हे वर्ष तुमच्या वैयक्तिक आयुष्यातही आनंद घेऊन येईल. तथापि आम्ही समजतो की कौटुंबिक जीवनात काही आव्हाने असू शकतात, म्हणून त्यांना घाबरू नका, कारण ते देखील जीवनाचा एक भाग आहेत. संयमाने आणि समजुतीने यावर नियंत्रण ठेवता येते. काम आणि व्यावसायिक संबंधांमध्ये Mithun हे बहुधा तल्लख मनाचे आणि आउट ऑफ the box सर्जनशीलता असलेले असतात. तुम्ही एक चांगले संभाषणवादी आहात आणि ज्या भागात वाटाघाटी आणि संप्रेषण शैली महत्त्वाची आहे अशा क्षेत्रात चांगली कामगिरी करता. तुम्ही कामाच्या ठिकाणच्या वातावरणाशी जुळवून घेता आणि इतर कामे एकाच वेळी हाताळू शकता. एक कर्मचारी म्हणून तुमची मल्टीटास्क करण्याची क्षमता हा तुमच्या सर्वात सकारात्मक गुणांपैकी एक आहे. Mithun राशीच्या लोकांमध्ये तीव्र बौद्धिक कुतूहल असते, म्हणूनच तुम्हाला नवीन परिस्थितीमध्ये लवकर शिकणारे म्हणून पाहिले जाते. तुम्ही सहसा परिस्थितीचे त्वरित विश्लेषण करता आणि झटपट निर्णय घेऊ शकता. कोणतीही माहिती पटकन समजून घेण्याची तुमची क्षमता ही बहुतेकदा एक मालमत्ता असते, कारण तुम्ही नवीन उद्योग ट्रेंडवर नियमितपणे अद्यतनित आहात.
फक्त नकारात्मक गुण म्हणजे तुमची कामे नीरस झाली तर तुम्हाला सहज कंटाळा येतो. दीर्घकालीन प्रकल्प किंवा दिनचर्या तुमच्यासाठी नसतात, कारण त्यांना जीवनात सतत बदल आवश्यक असतात. मंडळी, 2025 नुसार Mithun राशीच्या लोकांसाठी काम आणि व्यावसायिक जीवनात खूप आशावादी आणि शुभ काळ असणार आहे. वर्ष 2025चा पूर्वार्ध Mithun राशीच्या लोकांसाठी नोकरीच्या क्षेत्रात अनुकूल संधी घेऊन येईल. व्यवसाय क्षेत्राशी संबंधित लोक वर्षाच्या शेवटच्या 6 महिन्यात लक्षणीय परिणाम पाहण्याची अपेक्षा करू शकतात. थोड्या प्रयत्नाने तुम्हाला तुमच्या व्यावसायिक जीवनात सकारात्मक बदल दिसू लागतील. तुमच्या 10व्या घरात राहूचे संक्रमण तुमच्या कुटुंबाला आणि तुमच्या कामाच्या ठिकाणी ओळख मिळवून देईल. प्रमुख ग्रहांची सर्व स्थिती तुमच्या व्यावसायिक जीवनासाठी अनुकूल आहे. नोकरीच्या आघाडीवर Mithun राशीच्या लोकांसाठी Mithun वार्षिक करिअर कुंडली 2025 सूचित करते की वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी स्वतःला चर्चेत आणू शकता. तुमची सर्व उद्दिष्टे आणि प्रकल्पांचे दृढ निश्चय आणि बुद्धिमान नियोजन करून तुम्ही तुमच्या व्यावसायिक उद्दिष्टांच्या दिशेने उत्तम पावले उचलू शकता. कामाच्या ठिकाणी तुम्ही जितके जास्त जबाबदारी आणि नेतृत्वाची भूमिका सुरू कराल तितकाच तुम्हाला भविष्यात फायदा येईल. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमची कौशल्य वाढवण्यासाठी अधिक परिश्रमपूर्वक काम सुरू करण्यासाठी ही चांगली वेळ आहे. तुमच्या सर्व रणनीती आणि कृती योजना तुम्हाला तुमच्या वरिष्ठांकडून प्रशंसा मिळविण्यात मदत करतील. तंत्रज्ञान आणि सॉफ्टवेअर क्षेत्रातील लोक, कलाकार आणि राजकारणी यांना करिअरची आश्चर्यकारक वाढ आणि ओळख अनुभवायला मिळेल. तुम्ही तुमच्या कामाचे वेळापत्रक आणि नित्यक्रमाला चिकटून राहू शकत नाही आणि कामाच्या दरम्यान तुमच्या मूडमध्ये अचानक बदल होऊ शकतात. पुढे जाण्यासाठी तुम्हाला नवीन सूचना आणि कल्पनांची आवश्यकता असेल. आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर जेव्हाही तुमच्या खात्यात पुरेसे पैसे असतील तेव्हा तुमचा कर्ज आणि EMIचा पेमेंटला प्राधान्य देऊन स्वतःला सक्षम बनवा. हा सक्रिय दृष्टिकोन तुम्हाला तुमच्या आर्थिक परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यास मदत करेल. तुमच्या खर्चाचा मागोवा ठेवणे आणि तुमच्या गरजा आणि चैनीच्या गोष्टी समजून घेणे हे देखील यावर्षी महत्त्वाचे ठरेल. चांगल्या गुंतवणुकीची शक्यता दर्शवते. तथापि सखोल संशोधन आणि विश्लेषणाच्या गरजेवर जोर देऊन सावधगिरीने आणि जबाबदारीने या संधीकडे जाणे महत्त्वाचे आहे. कुंडली नोकरी क्षेत्रातील Mithun राशीच्या लोकांसाठी पदोन्नती आणि पगारवाढ दर्शवते, परंतु वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात नाही. वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात आर्थिक स्थिती स्थिर राहील. कोणत्याही चांगल्या प्रोत्साहनाशिवाय आणि अनेक अतिरिक्त खर्चांशिवाय तुम्हाला तुमच्या बजेटचे पुनरावलोकन करावे लागेल. उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत शोधण्यासाठी जून आणि जुलै हा चांगला काळ असू शकतो.
तुम्ही तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्यास सक्षम असाल आणि जरी तुम्ही पैसे खर्च केले तरी ते गरजा आणि चांगल्या कामांसाठी असतील. Mithun राशीच्या लोकांना वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात व्यवसायात चांगला नफा होईल. त्यावेळी जास्त खर्च होईल, पण पैसा वाया जाणार नाही. हा खर्च मुख्यतः ग्राहकांच्या किंवा ग्राहकांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी, व्यवसायाच्या विस्तारासाठी आणि वाढीसाठी असेल. 2025चा उत्तरार्धात तुमच्या आयुष्यात चांगला रोख प्रवाह आणि अचानक संपत्ती दर्शवते. व्यवसायातील नफाही वाढेल आणि तुम्हाला चांगली आर्थिक सुरक्षितता मिळेल. 2025च्या उत्तरार्धात काही अतिरिक्त पैसे कमवण्याची सुवर्ण संधी मिळू शकते. सावध आणि सतर्क राहा आणि पैसे कमवण्याची कोणतीही संधी सोडू नका. Mithun राशीच्या लोकांसाठी जर व्यवसायात पैसा अडथळा ठरत असेल तर राहूचे उपाय करणे तुमचे देयके भरण्यास उपयुक्त ठरू शकते. जेव्हा भागीदारी व्यवसायांचा विचार केला जातो तेव्हा वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात आयुष्य चांगले असेल, कारण भागीदारांमध्ये समजूतदारपणा आणि चांगली ऊर्जा असेल. भागीदारी व्यवसाय सुरू करण्यासाठी ही चांगली वेळ असू शकते. वर्षातील पुढील 6 महिनेही चांगले दिसत आहेत. काही अडथळे येतील, पण घाबरू नका. चिकाटी आणि संयमाने सर्व अडथळे पार होतील. तुमच्या जीवन जोडीदारासोबत भागीदारी व्यवसाय देखील फायदेशीर दिसत आहे, परंतु गैरसमज आणि व्यावसायिक विवादांचा तुमच्या वैवाहिक जीवनावर परिणाम होऊ देऊ नका. जेव्हा प्रेम आणि रोमांसचा विचार केला जातो तेव्हा Mithun लोक खूप संवाद साधणारे, खुले आणि एकनिष्ठ असतात. तुम्ही नेहमी नात्यातील ठिणगी शोधता आणि नात्याला कंटाळवाणे किंवा कंटाळवाणे होऊ देऊ नका. Mithun राशीच्या लोकांसाठी स्थिर प्रेम नाही. तुम्ही सहसा खूप मनोरंजक, चैतन्यशील आणि तुमच्या जोडीदाराचे खूप आभारी आहात, परंतु काही वेळा उच्च देखभाल देखील करू शकता. कधीकधी तुम्हाला भावनाशून्य आणि विचित्र मानले जाते, परंतु सत्य आहे की तुम्ही कधीही अशा कोणत्याही गोष्टीत अडकत नाही ज्याबद्दल तुम्हाला विश्वास नाही. Mithun त्यांच्या अनुकूलता आणि अष्टपैलुत्वासाठी देखील ओळखले जातात आणि सहसा नवीन गोष्टी करून पाहण्यास आणि नातेसंबंधांचा विविध पैलूंचा शोध घेण्यास इच्छुक असतात. तुम्ही एक सामाजिक प्राणी आहात ज्याला नवीन लोकांना भेटणे आणि सामाजिक क्रियाकलापांमध्ये व्यस्त राहणे आवडते. अनेकदा गेट टुगेदर आणि सामाजिक मेळाव्यात प्रेम आढळते, कारण Mithun राशीत जुळे आहेत जे लोकांचा दुहेरी स्वभाव दर्शवतात. म्हणून कधीकधी तुमच्या व्यक्तिमत्वात परस्पर विरोधी पैलू असू शकतात, ज्याबद्दल तुमच्या जोडीदाराने उघडपणे बोलले पाहिजे. 2025 मध्ये Mithun rashi तुम्ही तुमच्या नात्याचा अविभाज्य भाग समजून घ्याल आणि त्याला अधिक महत्त्व देऊ शकाल. आपण बऱ्याच काळापासून गंभीर किंवा वचनबद्ध नातेसंबंधात असल्यास आपण लग्न करण्याचा निर्णय घेऊ शकता. तुम्हाला तुमच्या पालकांकडून पूर्ण सहकार्य मिळेल आणि तुम्ही तुमच्या जोडीदाराला अधिक खास वाटण्यासाठी काही उपक्रम सुचवू शकता.
वर्षाचे पहिले 6 महिने गोष्टी अधिक आनंददायक बनतील आणि तुम्हाला हे नाते पुढे कसे न्यायचे आहे याबद्दल तुमच्या जोडीदाराकडून माहिती मिळवता येईल. 2025च्या अंदाजानुसार वर्षाचे पुढील 6 महिने नातेसंबंधांसाठी चांगले असतील. तुम्ही तुमच्या जोडीदाराशी भावनिक, शारीरिक, आध्यात्मिक आणि बौद्धिक अशा प्रत्येक स्तरावर संपर्क साधू शकाल. रात्री उशिरापर्यंत चाललेल्या चर्चेतील भविष्यातील योजना हे नाते पुढे कसे न्यायचे यावर चर्चा होईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत असे काही करणे टाळावे जे तुम्हाला पूर्ण करणे कठीण जाईल. वर्षाच्या उत्तरार्धात तुमच्या दुसऱ्या घरात गुरुचे स्थान असल्याने तुमचे वैवाहिक जीवन नातेसंबंध आणि समजूतदारपणाने समृद्ध होईल. राहूच्या पैलूमुळे पूर्वार्धात काही समस्या निर्माण होऊ शकतात, परंतु सतत समर्थन आणि सकारात्मक संवादामुळे संबंधावर परिणाम होणार नाही. वर्षाचे पहिले 6 महिने काही आव्हाने आणि गैरसमज घेऊन येतील. वैवाहिक जीवनात सासरच्या मंडळीकडून आणि एकूणच समजूतदारपणा आणि सहकार्यामध्ये अडचणी येऊ शकतात. तथापि संयम आणि समजूतदारपणे वेळोवेळी गोष्टी चांगल्या होतील. या व्यतिरिक्त राहू नातेसंबंधात तुमच्या बोलण्यावर प्रभाव टाकू शकतो, ज्यामुळे तुम्ही अशा गोष्टी बोलू शकता ज्या तुमच्या महत्त्वाच्या व्यक्तीला अत्यंत त्रासदायक ठरतील. तुमच्या बोलण्याचा आणि स्वराचा परिणाम नात्यावर होऊ देऊ नका. कठीण प्रसंगी किंवा वादातही तुमच्या शब्दात आणि बोलण्यात शुद्धता आणि आदर राखा.